नमस्कार शेतकरी मित्रांनो, बालाजी मुंडे paravet या चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदीच मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका फॉरेन बॉडीची केस पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. फॉरेन बॉडीची जे लक्षणं आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपलं जे जनावर आहे हे जनावर जास्त पाणी पित नाही, चारा खात नाही, सोबतच दुधाचं जनावर असेल तर दूध खूप कमी देतं आणि जनावराचे जे कल वगैरे जायला चालू होतात, त्याच्या शरीराची एकदम हानी होत असते. अशा ठिकाणी आपण खूप साऱ्या पद्धतीच्या डॉक्टरांना दाखवतो, खूप साऱ्या ट्रीटमेंट्स करतो, परंतु फरक पडत नाही आणि त्याच्यामुळं मग आपण याला फॉरेन बॉडीचं जे सहाय्यक मशीन आहे ही मशीन आणून तिला तपासणी केल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी फॉरेन पार्टिकल्स गेलेले असतील तर ते मशीन वाचतं आणि आपल्याला समजतं की जनावराच्या शरीरामध्ये काहीतरी जे अखाद्य वस्तू जनावरांना खाल्लेलं आहे किंवा जी न पचणारी वस्तू आहे ती खाल्लेली आहे. मग अशा ठिकाणी या म्हशीच्या शरीरामध्ये आपल्याला मशीनच्या सहाय्याने आवाज आल्याच्या नंतर आपण डॉक्टरांनी त्या ठिकाणी तिला रुमेनोटॉमीला सजेस्ट केलं आणि त्या ठिकाणी लोचिंगअप तिच्या पोटामध्ये टाकून त्या ठिकाणी एक ड्रिलचा तुकडा आपल्याला बाहेर काढण्यास आला. तर शेतकरी मित्रांनो, ज्या ठिकाणी आपण आपल्या जनावरांना पेंड देत असतो त्यावेळेस ती पूर्णपणे भिजवून त्यासोबतच ती पेंड हातानं चाळून पाहणं गरजेचं राहतं की याच्यामध्ये काही लोखंड, ड्रिल, सुई किंवा मग बाकी काही पद्धतीचे अवशिष्ट जे की जनावराला पचण्या अयोग्य अशा पद्धतीचे असतील का नाही याची दक्षता घेणं गरजेचं राहतं व ज्याच्यामुळं आपल्या जनावराचा जे जीव आहे या जीवाला धोका पोहोचणार नाही याची आपण खबरदारी घेतली गेली पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी ह्या म्हशीचं जे ऑपरेटिव्ह आहे हे यशस्वीरित्या झालेलं आहे आणि या ठिकाणी ह्या म्हशीचा जे दुसऱ्या दिवशी आम्हाला रिपोर्ट आला तर म्हैस चांगल्या पद्धतीने फिरत आहे, चारा वगैरे खात आहे आणि हळूहळू नक्कीच ही म्हैस यशस्वीरित्या पुढचं जे प्रोडक्टिव्हिटी आहे त्याच्यामध्ये आपल्याला कमाल आलेले आढळेल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून फॉरेन बॉडीबद्दल सर्वांना समजेल. धन्यवाद.